वळूयात पुढच्या बातमीकडे. आगामी निवडणुकांसाठी ठाकरे गटाकडून जोरदार तयारी सुरू आहे. ठाकरे गटाकडून नेत्यांवर विविध जबाबदाऱ्या देण्यात आल्यात. तसंच नेत्यांना जबाबदारी देण्यात आलेल्या भागाची माहिती मागवण्यात आली आहे. तर उद्यापर्यंत या संदर्भात अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. जबाबदारी देण्यात आलेल्या भागाची माहिती तसंच स्थानिक पातळीवर वॉर्ड अथवा कोणते मतदारसंघ लढायला हवेत याची देखील माहिती मागवण्यात आली आहे. याचा अहवाल एकोणीस जून पर्यंत म्हणजे उद्याच शिवसेना भवन इथे सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर आगामी निवडणुकांसाठी ठाकरे गटानं आता जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. ठाकरे गटांकडून विविध नेत्यांवर आता वेगवेगळी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसंच नेत्यांना जबाबदारी देण्यात आलेल्या भागाची माहिती आता मागवण्यात आली आहे आणि उद्यापर्यंत या संदर्भात सगळे अहवाल सादर करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. ठाकरे गटाकडून नेत्यांवर विविध जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर जबाबदारी देण्यात आलेल्या भागाची माहिती तसंच स्थानिक पातळीवर वॉर्ड या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत. देवेंद्र, आता निवडणुकांसाठी ठाकरे गटाकडून जोरदार तयारी सुरू झाल्याचं कळत आहे.
दीपाली, कालच शिवसेना भवन ठाकरे गटाची महत्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. उद्धव ठाकरे या बैठकीसाठी उपस्थित होते आणि ही बैठक पार पडल्यानंतर लगेचच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जे महत्वाचे नेते आहेत त्यांना राज्यभरातील त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, महानगरपालिका आहेत, त्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भातला एक अहवाल तयार करण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडून निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याच्या पद्धतीचा अहवाल जो आहे तो एकोणीस तारखेपर्यंत शिवसेना भवन इथे त्यांना द्यायचा आहे. त्यामुळे आपण बघतोय की शिवसेना ठाकरे गटाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे.
निश्चितच धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.